जे दगडफेक झाली तर ती दगडफेक आमचे समाज बांधव आम्हाला पाठीत खंजीर खुपसण्याचं हे नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, आम्हाला कधीच पाठीत, आम्ही समोरून खेटत असतो. पण आम्हाला आमचा हा लढा हा शांततेचा आहे, म्हणून 10 महिन्यापासून तुम्ही बघताय आम्ही याला गालबोट लावू दिलं नाही. पण हे जे काही 2-4 जण सोडलेले आहेत मार्केटमध्ये, हे आल्यानंतरच कशी दगडफेक झाली, तर हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे. पण जर आमचा समाज बांधव जर त्याच्यात कोणी या समाजकंटकाने गुंतवला असेल, घेतलेला असेल, तर त्यालाही आम्ही बेदखल करू. तुम्ही नाव आमच्या समोर आणा. असं उघड फक्त सगळ्या मराठा समाजाला नाव तुम्ही ठेवू शकत नाही, कारण 9 ऑगस्ट 2016 पासून मराठ्यांनी दाखवून दिलेलं आहे की आम्ही शांततेतही क्रांती करू शकतो आणि आमचा इतिहासही फार हे आहे. पण आम्ही शांततेत, कारण आम्हाला शांतता मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, शांततेत घ्यायचं, आणि नाही दिलं यांनी शांततेत तर आम्ही पुन्हा आक्रमक होणार.
नाही नाही, दगडफेक झाली किंवा मराठा बांधवांकडनं करण्यात आली किंवा मराठ्यांचा याच्यामध्ये हात होता. आता जरांगे पाटील पुन्हा एकदा दौऱ्यावर चालले, ओबीसीकडनं तसा विरोध होईल का महाराष्ट्रामध्ये?
हो सर, तेच सांगतोय. हे 4-5 नेते जर सोडले ना, सर्वसामान्य ओबीसी बांधव हे आमच्या पाठीशी मनोज जरांगे पाटील यांना समर्थन करतात. अहो आमचा मराठा समाज हा ओबीसी आहे ना, कुणबीत आहे ना, तर त्याच्यामुळं आम्हीच अर्धे त्याच्यात त्या ओबीसी मध्ये. आमचेच लोक कडं करून आम्हाला, आणि आम्हाला मुस्लिम बांधव आमच्या रॅलीला कडं करते, दलित बांधव करते, धनगर बांधव करते, बंजारा बांधव. अरे एवढ्या जर जाती आमच्याकडे असल्या तर हे 2-4 समाजकंटक आले ते वापसच जाणार नाही, पब्लिक फटके पडते. आणि जर कोणी इतरांच्याही याच्यात जर कोणी समाजकंटक घुसून मराठा समाजाला बदनाम करत असेल आणि त्यांचे जर नाव आमच्या समोर आले तर मी सर्व समाज बांधवांना सांगतो, अशाला पकडून ताबडतोब पोलीस प्रशासनाच्या हवाले करा. पोलीस प्रशासन हे आपल्या संरक्षणासाठी आहे, त्याच्यामुळं काळजी घेणं. आणि ह्या महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आहे, याला फार मोठा इतिहास आहे, त्याच्यामुळं आपला महाराष्ट्राला काळीमा लागल असं कृत्य कुणी करू नये. आणि आज भुजबळ साहेब म्हणतायत, त्यांनी काहीतरी पुरावे दाखवले की मराठा समाज हे कुणबीच्या नोंदी सापडल्या आणि याच्यात खाडाखोड केली असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांना एक सांगू इच्छितो, तुम्हाला आम्ही गॅजेट देतो आणि ते गॅजेट आम्ही तयार केलेले नाही. हैदराबादचे या ठिकाणी तुम्हाला ते गॅजेट मिळतील. तुम्हाला पेज नंबर सांगतो, वर्ष सांगतो, त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते गॅजेट चेक करू शकता. पण तुम्ही एखाद्या कुणबीच्या नोंदीवर तुम्ही स्वतः हाताने खाडाखोड करून जर हे दाखवत असेल तर हे तुम्ही चुकीचं करत आहात. तुम्हाला लाखो पुरावे आम्ही देऊ शकतो जे रिअल आहे. तुम्ही हे कुठलं तरी एका याच्यावर जर केलेलं असेल तर ते तुम्ही समाजाची दिशाभूल करताय.
तर आता हा जो तुमचा जिल्हास्तरीय दौरा आहे याची रूपरेषा कशी आहे? समाज बांधवांनी कशा पद्धतीने यासाठी एकत्र यावं, काय आवाहन कराल तुम्ही बांधवांना?
आम्ही स्वयंस्फूर्तीने जिल्ह्यातले सगळे तालुक्यातले समाज बांधव एकत्र झालो, कारण आता जर आमच्याकडे फक्त 13 ते 14 दिवस राहिलेले आहे 13 जुलैच्या याला रॅलीला.
जसं मतदानामध्ये मराठ्यांनी एक होऊन जसं आपलं आपलं काम दाखवून दिलेलं आहे त्या पद्धतीने काम करायचं आहे, पण त्याला काहीतरी एक दिशा मिळावं आणि प्लॅनिंग करायचं म्हणून आम्ही काय केलेलं आहे, 1 जुलै ते 3 जुलै हा दौरा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आम्ही 6 तालुके कव्हर करत आहोत. त्यामध्ये फुलंब्री तालुका असेल, सिल्लोड तालुका असेल, कन्नड असेल, वैजापूर आहे, गंगापूर आहे, पैठण आहे, हे 6 तालुके आम्ही 3 दिवसामध्ये कव्हर करतोय. जे जे सगळे सर्कलचे गाव आहे, सगळे वाड्या वस्त्यांमध्ये त्या तालुक्यांमध्ये जाऊन आम्ही 13 जुलैला सर्व समाज बांधवांनी यायचं आवाहन करतोय. आम्ही जवळजवळ 30 ते 40 गाड्यांचा ताफा घेऊन हा म्हणजे स्वयंस्फूर्तीने स्वतःच्या गाडीमध्ये स्वतः डिझेल पेट्रोल टाकून स्वतःची चटणी भाकरी सोबत घेऊन येऊन समाज बांधव आमच्यासोबत येणार आहे. आम्ही सर्व तालुक्यामध्ये जाणार आहोत. मी सर्व तालुक्याच्या समाज बांधवांना विनंती करतो, तुम्ही आमच्या सोबत जर तुम्हाला येण्याची इच्छा असेल आपापली गाडी घेऊन या. आपण संपूर्ण जिल्हा पिंजून काढू आणि जास्तीत जास्त मराठी संभाजीनगरला 13 जुलैसाठी आणू.